सिंहगड स्वराज्यासाठी दिलेले महान बलिदान. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर संध्याकाळ उतरू लागली होती. ढगांनी आकाश व्यापले होते आणि वाऱ्याबरोबर पावसाच्या सरी कोसळत होत्या. त्या धुक्यात लपलेला कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. हा किल्ला जिंकणे म्हणजे पुण्याच्या आसपास स्वराज्याचे वर्चस्व प्रस्थापित करणे होते. महाराजांचा विचार. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज गंभीर मुद्रेने बसले होते. त्यांच्या समोर स्वराज्याचा नकाशा पसरलेला होता. कोंढाणा किल्ल्यावर बोट ठेवत ते म्हणाले, हा गड स्वराज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, पण मला माझ्या मावळ्यांचे रक्त वाया घालवायचे नाही. त्यांनी आपल्या अत्यंत विश्वासू आणि पराक्रमी सरदाराला बोलावले, तानाजी मालुसरे. तानाजी महाराजांसमोर नतमस्तक झाला. तानाजी, महाराज म्हणाले, हा किल्ला तूच जिंकू शकतोस. कर्तव्य आणि कुटुंबातील संघर्ष. तानाजीच्या चेहऱ्यावर क्षणभर वेदना उमटल्या. तो म्हणाला, महाराज, माझ्या मुलाचं लग्न ठरले आहे. काही दिवसांतच समारंभ आहे. महाराज थोडा वेळ शांत राहिले. त्यांनी तानाजीच्या खांद्यावर हात ठेवला. जर तू नको म्हणशील तरी मला समजेल. पण तानाजीचे डोळे पेटले. तो ठामपणे म्हणाला, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या मुलाचं. स्वराज्य मोठं की माझं सुख? अंधारातली मोहीम. पौर्णिमेच्या आधीची ती काळोखी रात्र होती. वारा जोरात सुटला होता. पावसामुळे डोंगर निसरडे झाले होते. तानाजी आपल्या निवडक मावळ्यांसह कोंढाणा किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचला. किल्ल्याच्या कड्यावर थेट चढणे अशक्य होते. तेव्हा तानाजीने आपल्या पिशवीतून घोडा नावाचा सरडा काढला. दोरीला बांधून तो कड्यावर सोडण्यात आला. सरडा वर चढताच मावळे एकामागून एक भिंतीवर चढले. सर्वजण आत पोहोचताच अचानक शत्रूला खबर लागली. घनघोर युद्ध. ढाल तलवारींचा आवाज आसमंतात घुमू लागला. मशाली पेटल्या. किल्ला रणांगणात बदलला. तानाजी व मुघल सरदार उदयभान राठोड यांच्यात भीषण युद्ध झाले. तलवारी एकमेकींवर आदळत होत्या. दोघेही पराक्रमी. पण अचानक उदयभानच्या वाराने तानाजी जखमी झाला. तरीही तो लढत राहिला. अखेर स्वराज्यासाठी लढताना तानाजी वीरगतीला मिळाला. विजय आणि शोक. लढाई थांबली. कोंढाणा किल्ल्यावर भगवा ध्वज फडकू लागला. स्वराज्याला मोठा विजय मिळाला होता. पण ही बातमी जेव्हा शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांचे डोळे पाणावले. त्यांनी क्षणभर डोळे मिटले आणि म्हणाले, गड आला पण सिंह गेला. त्या क्षणी विजयाचा आनंदही दुःखात विरघळला. सिंहगड. महाराजांनी कोंढाणा किल्ल्याचे नाव बदलून सिंहगड ठेवले, तानाजीच्या शौर्याच्या स्मरणार्थ. त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी स्वतः घेतली आणि स्वराज्यात तानाजीचे नाव अजरामर केले. या गोष्टीतून मिळणारा संदेश: स्वराज्यासाठी केलेले त्याग आणि बलिदान, कर्तव्यापुढे वैयक्तिक सुखाचा त्याग. छत्रपती शिवाजी महाराजांचे मानवी पण महान नेतृत्व.